शैक्षणिक व सामाजिक समानता प्रस्थापित करण्याच्या ध्येयानं प्रेरित झालेले व मराठवाड्याच्या प्रती साने गुरुजी अशी ओळख असणारे शिक्षण महर्षी सी ना आलुरे गुरुजीच्या जयंती प्रित्यर्थ आयोजित वादविवाद स्पर्धेच्या या विचारमंथन पीठासमोर उपस्थित असणारे आदरणीय अध्यक्ष, सन्मान्य प्रमुख अतिथी, निर्भीड व निष्पक्ष या शब्दांना न्याय देऊन गुणगान करणारे सुज्ञ परीक्षक महोदय, या क्षीरसागरामध्ये विचारमंथन करण्यासाठी उपस्थित असणारे माझे स्पर्धक मित्र व सर्व व्यासंगी श्रोत्यांना सविनय नमस्कार करून मी स्पर्धक संघ क्रमांक व्ही ए सहा प्रस्तुत प्रस्तावाची अनुकूल बाजू म्हणजे समान नागरिक कायदा समाजासाठी तारक आहे हे प्रभावीपणे मांडण्यासाठी आपल्या समोर उभा आहे. विषयाच्या जाणीवेला स्पर्श करण्यापूर्वी भारतीय संविधान सभेचे सन्माननीय सदस्य कन्हैयालाल मुंशी यांनी तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारतीय संविधान सभेच्या सातव्या अधिवेशनामध्ये धर्म आणि वैयक्तिक कायद्यांना वेगळं ठरवताना विधान केलं होतं की आता आपण अशा स्थितीवरती पोहोचलेलो आहोत की भूतकाळातील धार्मिक प्रथा या जीवनाच्या संपूर्ण क्षेत्रात व्यापल्या जातात असा जरी समज असेल तरी आपण आता एक पाऊल पुढे जाऊन वैयक्तिक कायदे म्हणजे धर्म नसून त्या पूर्णपणे धर्मनिरपेक्ष कायद्याच्या बाबी आहेत असे म्हटले पाहिजे. मित्र हो, नव भारतातील पुरोगामी समाज घडवण्याच्या प्रक्रियेतील मैलाचा दगड मानावा असे हे प्रतिपादन समान नागरिक कायदा समाजासाठी तारक आहे याचा आशयाच आहे हे निर्विवाद सत्य आहे. परीक्षक महोदय, समान नागरिक कायद्याला विरोध करणारे माझे प्रतिस्पर्धी मित्र जर धृतराष्ट्राप्रमाणे जन्मांध असते तर कदाचित त्यांची अपरिहार्यता आपण समजून देखील घेतली असती, परंतु गांधारीप्रमाणे डोळस डोळ्यावर विशिष्ट विचार प्रणालीची आणि धर्मश्रद्धाळूपणाची पट्टी बांधून ते समान नागरिक कायद्यामुळे या देशाची आणि समाजाची होणारी प्रगती थांबवू पाहत असतील तर ते निंदनीय आहे. मित्र हो, एकोणीसशे सदोतीस सालापर्यंत केवळ भारतातीलच नव्हे तर आजच्या पाकिस्तानातील काही भागांमध्ये सुद्धा शरीयत कायद्याचा अवलंब मुस्लिम समाजाकडून केला जात होता. यामध्ये आजच्या पाकिस्तानातील वायव्य सरहद्द प्रांत, संयुक्त प्रांत म्हणजे उत्तर प्रदेश, मध्य प्रांत म्हणजे मध्य प्रदेश आणि बॉम्बे इलाका म्हणजेच गुजरात, महाराष्ट्र व कर्नाटकचा काही भाग यामध्ये येत होता. मग एकोणीसशे सदोतीस साली तत्कालीन केंद्रीय कायदे मंडळानं शरीयत कायदा मुस्लिम समाजासाठी लागू केला. तोपर्यंत बहुतांश भारतीय समाजामध्ये या कायद्याला स्थानच नव्हतं. मग हा कायदा जनसामान्यांमध्ये रुजवण्यापाठीमागं ब्रिटिशांच्या फोडा आणि राज्य करा या नीतीचा दर्प येतो आणि जिनांच्या द्विराष्ट्रवादाची फोडणी देखील मला जाणवते. परीक्षक महोदय, आताच माझ्या स्पर्धकांनी जेव्हा भारतीय राज्यघटनेच्या कलम पंचवीस व कलम एकोणतीसचा दाखला दिलाय त्यातील कलम एकोणतीसचा व समान नागरिक कायद्याचा दुरान्वये देखील संबंध मला आढळत नाही. तसेच जर विरोधी विचारांची मांडणी करणाऱ्या माझ्या प्रतिस्पर्ध्यांनी फक्त एकदा भारतीय संविधान हातात घेऊन त्यातील कलम पंचवीस व त्याची उपकलम वाचली तर त्यांना बुद्धिगम्य सत्य वाचायला मिळेल. ते म्हणजे या अनुच्छेदातील कोणत्याही गोष्टीमुळे सामाजिक सुधारणा व कल्याण याबाबत तरतूद करणाऱ्या कोणत्याही विद्यमान कायद्याच्या प्रवर्तनावर परिणाम होणार नाही.
किंवा असा कोणताही कायदा करण्यास राज्याला प्रतिबंध होणार नाही. मग या समान नागरिक कायद्यासारख्या सामाजिक सुधारणावादी कायद्यामुळे मूलभूत हक्कांची गळचेपी होतीच कुठं, आणि म्हणून साठी समाज हितैषी समान नागरिक कायदा समाजासाठी तारक आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीनं स्वातंत्र्योत्तर भारताला भारतीय राज्यघटनेनं एकसंध धाग्यामध्ये होण्याचं कार्य केलं, त्याच पद्धतीनं समान नागरिक कायदा हा त्याच धाग्याची वीण घट्ट करण्यासाठी, समाजाला जवळ आणण्यासाठी कार्यक्षम असणारा एक अदृश्य आणि अतूट धागा आहे. हा कायदा एका सामाजिक सेतूप्रमाणे कार्य करेल आणि म्हणून साठी भारतातील सर्व धार्मिक वैयक्तिक कायद्याचं सार्वभौमत्व संपवून त्या जागी समान नागरिक कायद्यासारखा समाज सुधारक नवसंजीवक कायदा अंमलात आणला तर ते समाजासाठी निश्चितपणे तारक आहे, हे माझं प्रांजळ मत. शुभस्य शीघ्रम या उक्तीप्रमाणे भारतात देखील समान नागरिक कायदा लवकरच अंमलात आणला पाहिजे, ते सुद्धा कोणत्याही अपवादाशिवाय. कारण युगोस्लाविया या शीतयुद्ध कालखंडामध्ये सर्वाधिक प्रगती करणाऱ्या राष्ट्रानं समान नागरिक कायदा लागू करत असताना अल्पसंख्याकांना त्याच्यातून वगळलं, त्याची परिणिती एकोणीसशे ब्याण्णव साली त्या देशाची सहा शकलं झाली. मग युगोस्लाविया प्रमाणेच भारताची देखील शकलं पाडण्याची मनीषा माझ्या प्रतिस्पर्धी मित्रांच्या समान नागरिक कायद्याला विरोध करण्याच्या विचार प्रवृत्तीतून प्रकट होते, ही खरोखर खेदाची बाब आहे. मित्र हो, भारतीय संविधान सभेतील ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरपर्सन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारता भारतातील पहिले वास्तव प्रमुख व स्वातंत्र्योत्तर काँग्रेसचे सर्वेसर्वा पंडित जवाहरलाल नेहरू या भारताच्या दोन्ही शिलेदारांचा एक समान नागरिक संहितेवर प्रगाढ विश्वास होता. परंतु आज त्यांच्याच पक्षाचे वारसदार केवळ राजकीय विरोधकांना नामोहरम करण्यासाठी आणि आपली वोट बँक शाबूत ठेवण्यासाठी आपल्या पक्षाच्या मूळ विचारधारेपासून फारकत घेत आहे. ही तत्वनिष्ठ राजकारणाशी केलेली प्रतारणा आहे. मित्र हो, प्राण जाय पर वचन ना जाय ही भारताची राजकीय तत्वनिष्ठा आज प्राण जाय पर वोट ना जाय इथं घसरलेली आपल्याला दिसत होते. राजकीय पक्षांच्या बरोबरीनच समाज माध्यमांमध्ये देखील नागरिकांच्या मनामध्ये या कायद्यामुळे संविधानाच्या मूलभूत ढाच्याला म्हणजे आरक्षणाला, मूलभूत हक्कांना आणि हिंदू अविभक्त कुटुंबाच्या कर प्रणालीला धक्का लागेल असे गैरसमज पसरवले जात असताना या व्यासपीठाच्या माध्यमातून ते दूर करणं मला गरजेचं वाटू लागतं. मित्र हो, समान नागरिक कायद्यामुळे नागरिकांचे विवाहविषयक, घटस्फोट विषयक, दत्तक विधानासंबंधीचे, करारपत्रासंबंधीचे, वारसा हक्कासंबंधीचे अन्यायकारक धार्मिक कायदे निरसित करून त्या जागी सर्व समावेशक असा एकच समान नागरिक कायदा लागू केला जाईल. वन नेशन वन लॉ ही प्रणाली समाजासाठी निश्चितपणे तारक आहे. म्हणून साठी सर्वोच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त सरन्यायाधीश यशवंत चंद्रचूड यांनी प्रतिपादन केले की समान नागरिक कायदा हेच भारतीय नागरिकांची विविध धार्मिक कायद्यांप्रती असणारी निष्ठा भारतीय एकात्मतेकडे वळवण्याचं सर्वात मोठं कारण बनेल. मग असं ज्या कायद्यामुळे राष्ट्रीय एकात्मता घडवून आणली जाते तो कायदा निश्चितपणे समाजासाठी तारकच आहे. शेवटी जाता जाता इतकंच म्हणे, सूर्य उगवू नये म्हणून कोंबडं झाकणाऱ्या म्हातारीप्रमाणे माझे प्रतिस्पर्धी मित्र समान नागरिक कायद्यामुळे होणारे समाजाचे फायदे लपवून पाहण्याचा प्रयत्न करतायत, परंतु नवसमाज निर्मितीच्या क्षितिजावर कोवळ्या किरणांच्या लालसर आभा निर्माण करणाऱ्या उगवत्या सूर्याप्रमाणे समान नागरिक कायदा हा समाजातील विखंडनवादी विचारसरणीच्या प्रवृत्तीतून निश्चितपणे बाहेर काढेल आणि काश्मीरच्या नंदनवनापासून मलयगिरीच्या चंदनवनापर्यंत जर नागरिकांमध्ये समाजामध्ये आपल्याला आनंदवन फुलवायचं असेल तर हा कायदा समाजासाठी तारकच आहे. म्हणून सगळे समान नागरिक कायदा समाजासाठी तारकच आहे, तारकच आहे. धन्यवाद.
यानंतर कोड क्रमांक व्ही बी सिक्स याने मंचावरती यायचंय.